shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्याचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भाजपाचे ज्येष्ठ नेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानं भाजपाचे ज्येष्ठ नेते आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनाचं वृत्त अत्यंत धक्कादायक आणि भाजपा परिवारासाठी वेदनादायी आहे. त्यांच्या निधनाने राजकीय सामाजिक जीवनाच्या वाटचालीतील एक दिलखुलास मित्र काळाच्या पडद्याआड गेला असल्याची भावना जलसंपदा तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी व्यक्त केली आहे. अहिल्यानगर शहरातील डीएसपी चौकात भीषण अपघात झाला आहे. एका माल वाहतूक ट्रकचं ब्रेक फेल झाल्यानं हा अपघात झालाय. ट्रकनं चार चाकी आणि माल वाहतूक ट्रकला धडक दिली आहे. या अपघातामध्ये ट्रक चालक गंभीर जखमी झाला आहे. तर दुसरीकडे काही दिवसांपूर्वी देखील एका ट्रकनं डीएसपी चौक परिसरात सहा ते सात वाहनांना धडक दिली होती. नगर शहरात अवजड वाहतूक बंदी असताना शहरात ही वाहनं येतात कशी, असा सवाल नागरिकांमधून उपस्थित होत आहे. आमदार शिवाजीराव कर्डिले यांचं काल निधन झालं. ही माहिती मिळताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बिहारमधील दौरा अर्धवट सोडत अहिल्यानगरला येण्याचा निर्णय घेतला. काल रात्री उशिरा ते अहिल्यानगर तालुक्यातील बुऱ्हाणनगर इथं आले. त्यांनी कर्डिले कुटुंबाचं सांत्वन केलं. त्यानंतर उपस्थित पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी आमदार कर्डिले यांच्या आठवणींना उजाळा दिला. बंद घराचं कुलूप तोडून आत प्रवेश करत अज्ञात चोरट्यांनी घरातील कपाटात ठेवलेले तीस हजार पाचशे रुपये किमतीचे अमेरिकन चलन असलेले तीनशे साठ डॉलर चोरून नेल्याची घटना शहरातील विनायक नगर येथील वसंत विहार सोसायटी येथून बंगल्यात अकरा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ ते सोळा ऑक्टोबर रोजी सकाळी आठ या कालावधीत घडली आहे. याबाबत सुनील भगवंतराव कोल्हे यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. शहरातील अनेक नागरिकांना अलीकडच्या काळात विद्युत बिल दहा पटीनं वाढून येत असल्याचा धक्का बसलाय. वारंवार विद्युत पुरवठा खंडित होणं आणि चुकीची बिलिंग प्रणाली विरोधात आम आदमी पार्टीच्या वतीनं तीव्र नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर विद्युत महावितरण कार्यालयात निवेदन देत नागरिकांना योग्य बिल आणि अखंडित चोवीस तास वीज पुरवठ्याची मागणी करण्यात आली आहे. यामध्ये सुधार न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. या बातमीसोबत शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा News twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.